श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण येणारा सण म्हणजे सर्व महिलांचा आवडता तो म्हणजे वटपौर्णिमा किंवा वटसावित्री याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. 10 जून 2025 रोजी वटपौर्णिमा असून सकाळी 11:30 वाजता पौर्णिमा सुरू होणार आहे. मात्र याचा वटपौर्णिमेचे पूजा करायचा शुभ मुहूर्त हा सकाळी 7 वाजून 11 मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी 7 वाजल्यानंतर पूजा करू शकता. भारतीय संस्कृतीत असे अनेक सण आहेत जे श्रद्धा, प्रेम आणि निष्ठेचे प्रतीक आहे. असाच एक पवित्र आणि भावनिक सण आहे वटपौर्णिमा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी पतिव्रता स्त्रियांकडून साजरा होणारा हा एक सावित्री सत्यवानाच्या प्रेमगाथेचं प्रतीक मानला जातो. वटपौर्णिमा म्हणजे नेमकं काय? तर वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात आणि आपल्या पतीच्या आरोग्य, दीर्घायुष्य आणि सौभाग्यासाठी व्रत ठेवतात. या दिवशी उपवास केला जातो. सुंदर अशी साडी नेसून पारंपरिक दागिने घालून स्त्रिया वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारतात आणि वडाचे पूजन करतात. मग वडाचं झाड का? वडाच्या झाडाची का पूजा करतात? वडाचं झाड हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचं प्रतीक मानलं जातं. या झाडामध्ये शाश्वतता, चिरंजीवत्व आणि दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. यामुळेच वडाची पूजा करून स्त्रिया आपल्या पतीसाठी सदैव साथ, प्रेम आणि रक्षण मागतात. वटपौर्णिमेच्या मागे एक दिव्य कथा, ती म्हणजे सावित्री आणि सत्यवान यांची. सावित्री ही अतिशय सुंदर आणि बुद्धिमान राजकन्या होती. तिने सत्यवान नावाच्या राजपुत्राशी प्रेमविवाह केला. पण सत्यवानाच्या आयुष्यात एक संकट होतं. त्याचा मृत्यू काही महिन्यानंतर येऊन ठेपला होता. पण सावित्रीने आपल्या पतीसाठी व्रत केलं, उपवास केला आणि यमराजाकडे सत्यवानाचं जीवन मागितलं. आपल्या निष्ठेच्या, श्रद्धेच्या आणि प्रेमाच्या जोरावर तिने यमराजालाही नमवलं आणि सत्यवानाचं जीवन परत मिळवलं. वटपौर्णिमा कशी साजरी केली जाते? तर या दिवशी स्त्रिया लवकर उठून स्नान करतात, नवी साडी परिधान करतात, वडाची पूजा करून वडाच्या झाडाला दोरा गुंडाळून फेऱ्या मारल्या जातात.
पूजनामध्ये नारळ, फळे, मिठाई आणि फुलेही वाहिली जातात. शेवटी सावित्री सत्यवानाची कथा ऐकून आरती केली जाते आणि व्रत पूर्ण होतं. आजच्या काळात वटपौर्णिमेला अर्थ केवळ पतीसाठी नव्हे तर स्त्रियांच्या आत्मबलासाठी, निष्ठेसाठी आणि तिच्या श्रद्धेच्या मूल्यासाठीही मानला जातो. ही परंपरा केवळ कर्मकांड नव्हे तर एक स्त्रीची भावना, तिचं प्रेम आणि तिचा विश्वास याचं प्रतीक आहे. काही ठिकाणी येणारी वटपौर्णिमा देखील साजरी केली जाते, जी अशा स्त्रियांसाठी असते ज्यांच्या आयुष्यात सत्यवान नाही. वटपौर्णिमा ही नुसती पूजा नाही, ती आहे एक स्त्रीच्या श्रद्धेची आणि प्रेमाची पूजा. तुमचं काय मत आहे? वटपौर्णिमेच्या आजच्या काळात कसा अर्थ लावता येईल? तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. धन्यवाद.